घरगुती गॅस सिलेंडरचा हॉटेल, व्यावसायिक, ऑटो रिक्षा, एलपीजी गॅस वाहनासाठी वापर केला जात आहे. ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन संस्थेकडून जनजागृती अभियान आणि लोकचळवळद्वारे एलपीजी घरगुती गॅसचा कमर्शियल बेकायदेशीरपणे होत असलेल्या वापराबद्दल पत्रकार परिषद घेत माहिती देण्यात आली आहे.
एक ते दीड मिनिटाच्या आता.
काय, कोणत्या विषयाला धरून आज तुम्ही पत्रकार परिषद?
नमस्कार, मी प्रशांत जामगडे, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे प्रशासकीय अधिकारी. औरंगाबाद शहरामध्ये सुरू असलेल्या जे अवैध धंदे आहेत त्याबद्दल आपण एक पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्यामध्ये मुख्यतः घरगुती गॅस सिलेंडरचा जो अवैध वापर व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्ये आणि घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर ऑटो रिक्षांमध्ये जो केला जातो त्याबद्दल एक जनजागृती अभियान राबवत आहोत आम्ही. याबद्दल आपण पुरवठा विभाग आणि sales officer I O C L, B P C L, H P C L यांची यांना वेळोवेळी तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु त्यांच्याकडून हव्या त्या कारवाई होत नाही आहे. तर आपल्या माध्यमातून मी जिल्हा पुरवठा विभाग आणि I O C L, B P C L, H P C L यांचे सेल्स ऑफिसर यांना आग्रहाची विनंती करतो की यांनी या ठिकाणी तात्काळ कारवाई करून जो स्फोट होण्याचा धोका निर्माण झालेला आहे शहरामध्ये तो थांबवावा आणि याकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.
कशा पद्धतीची कारवाई?
कारवाई होत आहे सर, पण नाम नाममात्र होत आहे. कारवाई होत आहे पण ते एफ आय आर करत नाही आहेत किंवा कुठं तोडी करून ते बंद करून देतात.
हं.
ते आज बंद झाले, उद्या बंद झाले, दोन दिवसानंतर पुन्हा स्टार्ट होऊन जाते ते.
हं.
तर हे असं न होता त्यांच्यावर एफ आय आर दर्ज करावी आणि जे मालमत्ता आहे त्याला जप्त करून कोर्टामध्ये केस चालवावा, या पद्धतीची कारवाई करावी.
अ, तुम्ही माहितीच्या आधाराखाली अ,
त्या आधारे आपण आयुक्तालय कार्यालयातून फक्त एक चार एफ आय आर झालेल्या आहेत अशी काही माहिती आलेली आहे आणि पुरवठा विभागाकडून तोंडी माहिती आहे की अकरा ते बारा एफ आय आर झालेले आहेत, परंतु त्यांची माहिती आपल्याकडे लेखी आलेली नाही आहे.
या वर्षीचे का या किती अपेक्षित आहेत कारवाई?
अपेक्षित कारवाई साहेब, आपण स्वतः एक आठ ते नऊ लोकेशन त्यांना दिलेले आहेत ज्यामध्ये अशा प्रकारे अवैधरित्या ऑटो रिक्षांमध्ये फिरून गॅस सिलेंडर भरून देतात, परंतु त्यावरही कारवाई होत नाही आहे लोकेशन देऊनसुद्धा.
हं.
लोकेशन, फोटो पण दिले आहे सर.
गॅस पुरवठा करताना आता तुम्ही थंब इम्प्रेशनची मागणी केली, काय आहे नेमकं?
थंब इम्प्रेशनची मागणी आपण सेंट्रल गव्हर्नमेंटला केलेली आहे, त्याच्यावर त्यांनी का काम करणं सुरू केलेलं आहे आणि एक पायलट प्रोजेक्ट म्हणून एक पन्नास लाख कस्टमरचे ते थंब इम्प्रेशन चालू आहे, परंतु यावर जे एजन्सीधारक आहेत त्यांचा विरोध आहे, कारण त्यांच्या काळा बाजार थांबून जाणार त्यामुळे.
हं. हं.
हं.
आपलं नाव?
प्रशांत जामगडे.